maharashtra राज्य सहकारी बँक घोटाळ्याशी संबंधित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी आमदार रोहित पवार विशेष पीएमएलए कोर्टात हजर झालेत आणि सुनावणीला सुरुवातही झालेली आहे. रोहित पवार यांच्यासह त्यांचे व्यावसायिक भागीदार rajendra ingawale यांना सुद्धा न्यायालयाने summons बजावलंय. जून महिन्यामध्ये रोहित पवार, इंगवले आणि baramati agro यांच्या विरोधामध्ये ईडीकडनं आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. याआधी दोन वेळा रोहित पवार यांची ईडीकडनं चौकशीही करण्यात आली आहे. supriya sule यांची मुलगी revati sule सुद्धा आज कोर्टात उपस्थित आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे या संदर्भात पाहूयात.
माझं नाव एफ आय आरमध्ये नसताना सुद्धा माझं मला मला त्या ठिकाणी summons आलं होतं ईडीचं. मी तिथं गेलो, तिथं चर्चा केली, सगळे डॉक्युमेंट्स दिले आणि ज्या पद्धतीने त्यांनी chargesheet फाईल केली त्या chargesheet मध्ये सुद्धा बऱ्याच चुका आहेत. खरं तर F I R, मूळ F I R आपण बघितले त्याच्यामध्ये माझं नाव नाही, त्यात अजितदादांचं नाव आहे, त्यात mushrifांचं नाव आहे, त्यात manikrao kokateंचं नाव आहे, असे पंच्याहत्तर लोकांचे नाव आहेत. त्यांना कुठेही काही कारवाई होत नाही, पण माझं नाव त्याच्यात नसताना, एफ आय आरमध्ये नसताना सुद्धा माझ्यावर तिथे investigation.